काही माणसं कशी असतात रे? काही माणसं का नाही इतकं मजेनं मजेनं वागतात बरं का, इतकं मजेनं वागतात, पण त्यांना ज्या दिवशी शेवटचा क्षण येतो त्या दिवशी आपलं आयुष्य कळतं आणि मग तिथून प्रेमानं वागायला चालू करते. मग दररोजच ठरवायचं आपण आता उद्या आपलं मरण आहे म्हणून. आपलं मरण कळतं का रे? मरण कळते का? आता तुम्हाला उद्या आपल्या शाळेमध्ये कार्यक्रम आहे, है की नाही? आपल्या इथले विस्तार अधिकारी श्री उमाकांत जाधव हे रिटायर झालेत, त्यांचा सत्कार आपण ठेवला आहे. दुसऱ्या विद्यार्थ्यांनी खूप चांगलं काम केलं आपल्या शाळेतल्या, त्यांचाही सत्कार ठेवला आहे आपण. आणि आम्ही सांगितलं आज, है की नाही? हे तुम्हाला कळते काय कळते? खुर्ची, पाहुणे, खायला खमंग खमंग, है की नाही? मस्तपैकी उगाच असं दिसतं की नाही लगेच गोड गोड जिलबी खव्याची, जिबीला पाणी सुटायचं, आहे की नाही? हे सगळं दिसतं की नाही तुम्हाला? आणि कळतंय सुद्धा उद्या सकाळी 10 वाजता शाळा भरते म्हणून. पण एखाद्या माणसाला कळते का रे उद्या आता ह्या बरोबर 10 वाजून 20 मिनिटाला मला मरण येणार आहे, कळतं का? असं जर मरण कळालं असतं तर माणसं कसं वागले असते? उद्या मरायचे मला आज काय करूता, आज ह्या संग भांडणं करता, त्या संग भांडणं करता असं म्हणले असते, चोरी करूत म्हणले असते, काय उद्या म्हणणार कसं या असं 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 काही विभत्स म्हणते त्याला, विभत्स मनात विचार आले असते आणि वाईट विचार आले असते, वागले असते. पण आता थोडी गमतीची गोष्ट कशी की माणसाला कसं काय मिळालेली संधी आणि मिळालेली वेळ कशी वापरायची हे कळत नाही. आता ही गोष्ट थोडी काल्पनिक आहे बरं का, काल्पनिक, खरं नाही, परंतु काही गोष्टीला आपल्याला काय करायचे, त्यातून बोध घ्यायचे. काय झालं तुम्हाला माहिती आहे का? आपली जुनी माणसं काय म्हणतात, माणसाला मरण आलं की समोर काय दिसते त्याला? मरणाऱ्या माणसाला कोण दिसते? दोन अक्षरी आहे बघा नाव ती,
मी गोष्टीवर प्रश्न विचारणार बघा आता शेवटी.
दोन अक्षरी नाव आहे, कोण दिसते? हां, यम दिसते का नाही? मग ह्याला ती यम आला तिथं, यम कोणाच्या पाठी बसला होता? हलगडाच्या पाठी बसला होता. तसं वाहन आहे ते. उतरला आणि त्या माणसाला म्हणला की मला खूप तहान लागले म्हणलं, मला पाणी दे म्हणलं. असं कुठं होत नसते, पण ते पाणी दिलं त्यानं. नियमानं कसं आहे की यम येतो आणि जीव घेऊन जातो आणि माणसं मरतात, असं बऱ्याच वेळा बोललं जाते. आणि तेवढं लिहिलं होतं त्याच्या आयुष्यामध्ये, त्याचं आयुष्य तेवढंच होतं, मग तिथं मरायचं होतं असं लिहिलं होतं, है की नाही? हं? आता पुढी गंमत काय झाली माहिती आहे का? पुढी गमती गमतीच्या गोष्टी आहेत. तर पाणी मागितलं ह्या माणसाला, लगेच पाणी दिलं. यमराज पाणी प्या म्हणलं, पाणी पिल्यास ह्याला बरं वाटलं. हां भैया, भैया बोल नको.
पाणी पिल्याबरोबर यमराजला बरं वाटलं आणि त्यानं सांगितलं, खरं तर माणसाला लगेच एका मिनिटात उचलून नेतो मी, त्याचा जीव घेऊन जातो मी देवाकडं, पण तुझ्यासाठी मी 5 मिनिट देतो म्हणलं. किती मिनिट? 5 मिनिटात तुला जे काही करायचे, काय करायचे ते कर. आता 5 मिनिटात काय करायचं असतं बुवा? 5 मिनिटात काय तिथं जाऊन गुलाबजामुन खाता येते का? 5 मिनिटात जाऊन काय आणता येते का? पळत जाता येते का? कोणाला भेटता येते का? हां, काहीच करता येत नाही. 5 मिनिटात फोन बी करायला गेलं तर लगेच हा हॅलो म्हणेपर्यंत जाते लगेच. काय करावं म्हणते तर त्यांना आता डायरी आणि डायरीत लिहिते लगेच. डायरीत लिहायला चालू करते. दोन पान लिहिते. किती लिहिते? दोन पान लिहिते. दोन पान लिहिते. त्या पहिल्या पानावर त्याने काय लिहिलं असते माहिती आहे का? पहिल्या पानावर लिहिते, आमच्या शेजाऱ्याला 1 कोटी रुपयाची लॉटरी लागणार आहे. किती रुपयाची? 1 कोटी रुपयाची लॉटरी लागणार आहे, त्याला लॉटरी लागू नये. त्याच्या पुढच्या पानावर लिहिते, माझा दोस्त कुणीतरी निवडणुकीला उभारल्यावर निवडून येऊन मंत्री होणार आहे. काय होणार आहे? मंत्री होणार आहे. त्यानं मंत्री होऊ नये. डायरीत लिहून ठेवते. तिसरं पान काढते ना, तिसरं पान, आमच्या भावकीतलं एक माणूस, त्याला बँकेतून पैसे मिळाले, तर बँकेकडे पैसे आणाय गेले की त्यानं तिथंच मरावं. आलं का ध्यानात? हां. आणि चौथ्या पानावर लिहिलेलं असतंय की शेतामधला ऊस नेण्यासाठी ट्रक येणार आता आणि त्या ट्रकमध्ये ऊस भरून कारखान्याकडे जाणार आहे. एवढा मोठा ऊस येवलेला आहे आणि ऊस गेल्यावर ह्याला लई पैसे येते. तर ह्यानं ऊस काढायचे म्हणून शेताकडं सकाळी दात घासून, आंघोळ करून, भाकऱ्या घेऊन जाण्याच्या अगोदर एवढा मोठा पाऊस येईल, पुरच येऊ म्हणते, तर ह्याचा ऊस जाऊ नये म्हणते. ही चार पानं लिहिते, तेवढे लिहीपर्यंत सगळ्यात शेवटच्या पानावर त्याला लिहायचं असते. काय लिहायचं असते? की मला हे हे मिळावं, माझे मुलं चांगले व्हावेत, माझ्या हाताला यश यावं, माझे लेकरं चांगले व्हावेत, माझ्या लेकरापाशी संस्कार चांगले मिळण्यासाठी कोणीतरी चांगला माणूस यावा, माझ्या लेकराचं नाव व्हावं, आमचं घर पुढे जावं, आमच्या घरला चांगले चांगले माणसं यावं, अजून काय जे काही चांगलं आमच्यासाठी पाहिजे ते लिहायचं असतंय. तितक्यात यम का म्हणते, "ऐ, तुमचा वेळ संपला, उठा" म्हणते त्यांना.
वेळ संपला म्हणते, हातातली डायरी फेकतंय आणि पेन फेकतंय, त्याला उचलतंय आणि घेऊन जाते. आता मला एक प्रश्न विचारायचे, ह्या चार पानाच्या डायऱ्या लिहिताना जर त्यानं स्वतःबद्दल लिहिलं असतं, माझा मुलगा इकडे जावो, माझी आई अशी राहावो, असं म्हणलं असतं, वेळ मिळाला असतं की नाही? चांगलं झालं असतं की नाही? पण जोपर्यंत त्याला वेळ मिळाला तोपर्यंत त्याने काय केलं, दुसऱ्याचीच कुटाने, ह्यानं असलं हो, त्याचं वाटलं हो, ह्याचं वाटलं हो, त्यानं पुढे जाऊ नये, त्यानं चांगलंच करू नये, जे काही चांगलं करायचे ती फक्त आमच्याकडेच येवं, आपण सगळ्या पानात शेवटच्या लिहू म्हणून विचार केले. तसंच बरेचसे माणसं जगताना मरण यायच्या अगोदरपर्यंत दुसऱ्याचे कुटाणे करत राहते. उगच उगच खोडा घालायचा, काम करताना खोडा घालायचा. एखादा खेळाडू जर पळत चालला असला, अरे सकाळी सकाळी व्यायामला, अरे काय व्यायाम करून मिळते रे तुला म्हणायचं. एखाद्या दुकान घातलं, गरिबीतलं दुकान घातलं, पैसे मिळावे, त्याचं पोट भागावं, हे काय पडलं रे असल्या दुकानात, कुठं तर नोकर राहायचं, चल गुडघ्यात काय आहे रे, चल दुसऱ्या गावाला, मुंबईला चल. मग तिकडे गेलं, घरादाराकडे लक्ष होते का? होत नाही. सगळ्या उलट्या राई द्यायच्या, ह्याच्यामध्येच वेळ घातला. आणि ह्यांची ज्यावेळेस पाळी येते त्यावेळेस मग काय होतंय, हिशोब चुकता होते की नाही? बरोबर हिशोब चुकता होते. आपल्या पदरात काही पडते का? आपलं चांगलं करा वेळ मिळतो का? मिळतो का? आपलं चांगलं करा वेळ मिळते का रे भैया? मिळतं का? मग जोपर्यंत आपल्याला चांगलं करायची वेळ मिळाली आहे तोपर्यंत आपण काय करायचं, योग्य ते काम करायचं. हालचाल करायची का चांगली? चांगली हालचाल करायची का? मग आजूबाजूच्या लेकरासोबत खोड्या करायच्या का? हा, ह्यानं पुढे चालले म्हणून त्याला खोड्या करायच्या, त्याची वहीला पाहून ठेवू, दप्तरच फेकून टाक, वहीवर काय तर लिही, इकडेच काय तर लिही, तिकडेच काय तर लिही. लेकरू चांगला अभ्यास करायला, भाषण चांगलं करायला, त्याचा आत्मविश्वास गमवायसाठी काहीतरी आगाव लिहायचं, फळ्यावरच लिही, डेस्कवरच लिही, काहीतरी लिहून टाक, अभद्रच बोल, असलं करायचं का? करायचं का? नाही ना? गोष्ट समजली का तुम्हाला?